नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, आंदरसूल, लासलगाव, विंचूर, सिन्नर बाजार समिती, नायगाव येथील आजचे 26 डिसेंबर 2023 रोजीचे कांदा बाजारभाव. सुरुवात करूया पिंपळगाव बसवंत येथून उन्हाळा 86 क्विंटल आवक दाखल झाली. 725पासून 1545 रुपयेपर्यंत कांदा विकला. सरासरी 1300 रुपयापर्यंत इथे आज उन्हाळा कांदा पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये विकला गेला. त्यानंतर पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळकांसाठी 10,351 क्विंटल आवक दाखल झाली. 600 रुपयेपासून ते 1861 रुपयेपर्यंत कांदा विकला आहे. सरासरी 1551 रुपयेपर्यंत इथे कांदा पोळ कांदा आज विकला गेला. मनमाड येथील लाल कांद्यासाठी 3500 क्विंटल आवक दाखल झाली. 500 रुपयेपासून 1681पर्यंत कांदा विकला आहे. सरासरी 1500 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल इथे लाल कांदा विकला गेला. त्यानंतर सिन्नर नायगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्यासाठी 476 क्विंटल आवक दाखल झाली. 1000 रुपयापासून 1695 रुपयेपर्यंत कांदा विकला आहे. सरासरी 1525 रुपयापर्यंत इथे आज लाल कांदा सिन्नर बाजार समितीमध्ये विकला गेला. लासलगाव विंचूर येथे लाल कांद्यासाठी 11,000 क्विंटल आवक दाखल झाली. 700 रुपयापासून 1675 रुपयापर्यंत लाल कांदा विकला गेला. सरासरी 1550 रुपयापर्यंत लाल कांदा विंचूर बाजार समितीमध्ये आज प्रति क्विंटलला विकला गेला. त्यानंतर पाहूयात बाजार समिती येवला आंध्रसुल येथील बाजारभाव. लाल कांद्यासाठी 6000 क्विंटल आवक दाखल झाली. 300 रुपयापासून 1461 रुपयापर्यंत लाल कांदा येथे विकला गेला. सरासरी 1350 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला लाल कांदा आंदरसूल बाजार समिती येथे विकला गेला आहे. तर मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील बाजारभाव व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.